बातमी पुण्यातनं समोर येते. पुण्यातल्या वाडेश्वर कट्ट्यावर लोकसभा निवडणुकीचे उमेदवार एकत्र आलेले आहेत. महायुतीचे मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर, अपक्ष वसंत मोरे एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. वाडेश्वर कट्ट्यावर राजकारणावर हलक्या फुलक्या चर्चेचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलाय आणि यावेळी परस्परांमधले राजकीय मतभेद बाजूला सारत सर्व प्रमुख उमेदवारांनी कट्ट्यावर हजेरी दर्शवली आहे.
राजकीय कटुता बाजूला ठेवत पुणे लोकसभा मतदारसंघात जे इच्छुक उमेदवार आहेत ते या ठिकाणी वाडेश्वर कट्ट्याला एकत्र आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. याचं आयोजन जे आहे ते अंकुश काकडे दरवर्षी करतात.
आजचं एक येत आहेत, तिन्ही उमेदवार झालेले आहेत. पुणे शहरातलं वातावरण निकोप राहावं, एकमेकाच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, खुल्या वातावरणामध्ये निवडणूक व्हावी असा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आणि मला आनंद आहे की कोणत्याही पक्षाचे उमेदवार असले ते या कट्ट्यावरती येतात आणि मनमोकळेपणाने गप्पा मारतात. हीच संस्कृती पुण्याची आहे, ती आपल्याला जोपासायची आहे.
हे गेली पंधरा वर्ष अण्णा असतील, शिरोळे साहेब असतील, देसाई असतील, यांनी एक परंपरा राखून ठेवलेली आहे आणि प्रत्येक वेळेला समन्वय साधण्याचं काम आणि आम्हाला उमेदवारांना लाईनीत ठेवण्याचं काम हे करतात, म्हणून यांना धन्यवाद देतो.
काही नाही, आम्ही तिघही सभागृहामध्ये सुद्धा गेली पंधरा वर्षी एकत्र आहोत आणि मला वाटतं की मी अंकुश अण्णा काकडे असतील, देसाई साहेब असतील, शिरोळे साहेब असतील किंवा केसकर असतील, यांचं मी मनापासून अभिनंदन करेल की त्यांच्यामुळे आज वाडेश्वर कट्ट्यावरती एकत्र येता आलं आणि अशाच पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे निवडणुकीचे पुढचे दिवस सुद्धा जातील.
वडा कोणाला आणि शिरा कोणाला?
आता दोघांनी मला वडा पण दिला आणि शिरा पण दिलेला आहे, त्यामुळं मी दोघांचा लाडका नगरसेवक आहे. भाऊ माझे गटनेते होते ना, अण्णा मला महापौर होता, त्यामुळे दोघांना पण मला भरवण्याचं काम केलंय. मला वाटतं या दोघांच्या सहकार्याने मी खासदार होईल पुण्यात.
भविष्यातला पुण्याचा विचार करून आपण चांगलं काम करावं या भावनेतनं निवडणूक आम्ही लढू.
विशेष प्रकारे नाश्ता होता इथे आणि त्यातला नाश्त्यामध्ये शिरा असेल, बटाटावडा असेल, नक्की कोणाला काय एकंदरीत?
दोन्ही असावं, सगळ्यांनी दोन्ही घेतलं.
अण्णा, वडा कोणाला आणि शिरा कोणाला?
काय काय काय
वडा कोणाला आणि शिरा कोणाला?
ते ते चार तारखेलाच कळेल.
कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.